चांदन चांदन.
दादा! ये दादा, मला ना तुझ्याशी एक महत्वाचं बोलायचं आहे.
हम्म. कधी शेतावर न येणारा माणूस आज चक्क शेतावर.
हे बघ दादा, भरपूर झालं आता हे. आता आपल्या एकमेकांशी ना काहीच विषय पटत नाहीत. आता मला ना एकत्र राहायचंच नाही. हां, मग काय जमिनीचे हिस्से असतील ना ते वेगळे करून टाक.
वेगळं राहूया, राहायचं नाही आहे, मला तुझ्याशी पटत नाही. अरे हा प्रत्येकाच्या आयुष्यातला पिक्चर आहे रे, काहीतरी नवीन डायलॉग दे.
हे बघ दादा, तू आता जास्तच बोलतोय हा. आणि होय, एकत्र राहायचा खर्च ना आता मला परवडत नाही.
म्हणजे तू वेगळा राहिल्यावरती तुला खर्च परवडणार आहे?
ते मी माझं बघून घेईन, पण तुझ्या जमिनीची वाटणी कर.
जमीन विकायची आहे तर समोरचा प्लॉट बघतोस, पाटलांचा आहे,
हा हा दिसतोय.
दहा लाखाला व्यवहार करतायत तो,
हा, मग मी काय करू?
घेऊन टाक.
होय, माझ्याकडे आहेत का नाही? माझ्याकडे फक्त पाच लाख रुपये आहेत आणि पाच लाख काय मी चोरी करून आणू काय?
अरे मग बाबा, तुझ्याकडचे पाच लाख रुपये, माझ्याकडचे पाच लाख रुपये झाले की नाही दहा लाख? आपण दोघात घेऊया की. कशाला वेगळं राहायचंय तुला ह्या वाट्यांसाठी? अरे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. अरे आपण रक्ताचे दोन्ही भाव ना, असं भांडायचं काय? अरे ह्या समाजाला काय आपण संदेश देणार की आपण पण भांडलो, आपण पण जागेचा व्यवहार केला, आपण पण वेगळे झालो. हीच काय आपल्या आयशी बापसाची शिकवण आहे? अरे जर आपण दोघांनी एकत्र मिळून काही ना काही केला ना तर अख्ख्या गावात नाव काढू. अरे या या गावात वाडी वाडीत सगळ्या भावांनी एकमेकांशी वेगळं झालं आणि देवाला वाटून घेतलं. अरे ह्या वाटण्या करून घेण्यापेक्षा ना एकमेकांची जबाबदारी वाटून घेतली ना तर आपण आयुष्यात पुढे जाऊ रे.
होय दादा, तू म्हणतोस ना ते अगदी बरोबर आहे रे.
आणि हे बघ, हे वेगळं राहण्यापेक्षा आहे ना एकत्र राहून जेवण जेवणाची चव आहे ना ती काही आवरच असते. हा?
हे मात्र खरं बोला दादा.